विचार इथे मांडावेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती संभाजी महाराज की. मराठी भाषा गौरव दिनाच्या आजच्या या सोहळ्याला उपस्थित अतिशय परखडपणे आणि स्पष्टपणे आपले मत मांडणारे अजितदादा पवार, उदय सामंत आमचे मंत्री, मंगलप्रभात लोढा, आमदार मनीषा कायंदे, सन्माननीय सदानंद मोरेजी, रवींद्र शोभनेजी, किरण कुलकर्णी, भारत ससाने सासने, कौतिकराव ढाले पाटील, भीमाबाई जोंधळे, आपलं खास करून अभिनंदन. रवींद्र गावडे, रमेश सीताराम सूर्यवंशी, विकास परांजपे, मिलिंद परांजपे, प्रेरणा दळवी, बोराडे सरांची कन्या, अशोक हांडे, प्रदीप ढवळ, सर्व मान्यवर व्यासपीठावरील आणि माय मराठीवर प्रेम करणाऱ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांनो, सर्वांना मराठी भाषेचा गौरव दिनानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे अडीच हजार वर्षाचा समृद्ध आणि गौरवशाली इतिहास असलेल्या माय मराठीला मी नमन करतो, वंदन करतो. तात्यासाहेब उर्फ कुसुमाग्र तात्यासाहेब शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रजांना मी अभिवादन करतो. खरं म्हणजे संपूर्ण घरासाठी राबणाऱ्या, आपल्या पदराखाली पिलांना सांभाळणाऱ्या आईच्या वाढदिवसाला तिची लेकरं बाळं, नातवंड, पतवंड सगळे जमतात, तसेच आपण आज इथं सारे जमलो आहोत आणि आपण सगळीच माय मराठीची लेकरं आहोत. आणि म्हणून माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील मायदेशीचा शिळा, आणि हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहू आहेत बाहूत आहे समतेची ग्वाही, अशी आहे कसुम कुसुमाग्रजांची आपली माय मराठी. खरं म्हणजे फेब्रुवारी महिना माय मराठीच्या चौफेर गौरवाचा महिना ठरला आहे. तिसरं मराठी विश्वसंमेलन पुण्यात मोठ्या उत्साहात पार पडलं. आता दिल्लीत मराठी साहित्य संमेलन झालं. देशाच्या राजधानीत मराठी भाषेचा जल्लोष झाला आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला.
दादांनी आधीच अभिनंदन केलंय. मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मनापासून अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षाचा आपली मागणी त्यांनी मान्य केली आणि म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन, त्यांना मनापासून धन्यवाद. खरं म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यापासून ही गौरवगाथा सुरू आहे. ती अजूनही त्याच डौलात आणि त्याच जोमात सुरू आहे. खरं म्हणजे जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत, या गाण्याला आपण राज्यगीताचा मान दिला, सन्मान दिला, दर्जा दिला. सर्व शाळांमध्ये आणि सर्व आपल्या शासकीय कार्यक्रमामध्ये राष्ट्रगीताबरोबर राज्यगीत देखील म्हटलं जातं. ही आपल्या सगळ्यात महत्त्वाची आणि अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे यावेळेस आणखी एक या काळात सर्वात महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने घडलेली आहे. मराठी माणसांना आपलं वाटणारं महायुतीचं सरकारही दैदिप्यमान ऐतिहासिक विजय मिळवून या ठिकाणी पुन्हा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आलं. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सहकार्याने ही सारी कामं, ऐतिहासिक कामं करता आली, ही मी स्वतःला भाग्यवान समजतो. आता देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली मराठीच्या समृद्धीसाठी मी आणि दादा पूर्णपणे प्रयत्न करेन. आमच्यासोबत मराठी भाषेचे मंत्री उदय सामंत देखील आहेत. खरं म्हणजे मुख्यमंत्री देखील आज या कार्यक्रमाला येणार होते, पण त्यांनी आम्हाला दोघांना सांगितलं, तब्येत त्यांची बरी नव्हती, त्यामुळे त्यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं म्हणजे अमृताहून गोड अशा मराठी भाषेतील उत्कृष्ट साहित्याचा प्रकाशकाचा आज गौरव होतोय. राज्य सरकारचा हा पुरस्कार म्हणजे तब्बल तेरा कोटी जनतेच्या वतीने केलेलं हे कौतुक आहे असं मी या ठिकाणी म्हणतो. हा गौरव होत असलेलाचा आनंद असला तरी सुद्धा यावर्षी विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय रावसाहेब रंगराव बोराडे आपल्यात नाहीत याची मात्र खंत आहे. आणि म्हणून खरं म्हणजे त्यांनी ग्रामीण मराठी साहित्याला खास विनोदी शैलीचा बाज त्यांनी दिला, हे त्यांचं मोठं कर्तृत्व आहे. मी बोराडे सरांना आदरांजली वाहतो. ज्योत्स्ना प्रकाशनचे विकास परांजपे, रमेश सूर्यवंशी आणि भीमाबाई जोंधळे आणि त्याचबरोबर इतरही संस्था आहेत आपल्या, मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय आहे, मराठवाडा साहित्य पुरस्कार परिषद आहे, आणि या सर्वांचंच मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे सगळ्यांनीच मराठीसाठी आपापल्या परीने खूप मोठं काम केलेलं आहे. आपला सर्वांचं अभिमान म्हणून त्यांचा आज आणि आपल्या सगळ्यांना आनंद आहे की अशा सर्व गौरवमूर्तींचा सत्कार या ठिकाणी आज झाला आहे. आमची भीमाबाई या आमच्या बघितलं, त्यांचं भाषण ऐकलं आपण. मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने, उदय सामंत जाऊन आले ना हॉटेलवर, एकदा तरी त्यांच्या लाडक्या बहिणीच्या हॉटेलला जरूर भेट दिली पाहिजे. तिथं दोन मेनू आहेत, एक पुस्तक पुस्तकाचा मेनू आणि दुसरा खाद्यपदार्थाचा. म्हणजे खरं म्हणजे खाता खाता वाचा आणि वाचता वाचता खा अशी संकल्पना त्यांची आहे. खरं म्हणजे हे वेगळं अप्रूप आहे, अद्भुत आहे आणि आपल्या भीमाबाईंनी ते करून दाखवलं आहे. त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. सर्व पुरस्कार विजेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो. माय मराठीचं पांग फेडण्यासाठी प्रत्येकजण काम करतोय आणि म्हणून आपली माय मराठी सातशे वर्षापूर्वी पसायदानासारखे विश्वाचे आर्त म्हणणारे संत ज्ञानेश्वर माऊलींची आहे. मराठ्यांची भगवी पताका फडकवणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, छत्रपती संभाजी महाराजांची आहे आणि मराठी तुकोबांची आहे, मराठी रामदासांची आहे, लोकमान्य टिळकांची आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांची आहे, देशाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, ही मराठी कुसुमाग्रजांची आहे, पु ल देशपांडे यांची आहे आणि ही मराठी दैवी स्वर लाभलेल्या लता दिदींची आहे, आशाताईंची आहे, सगळ्यांची आहे. मग मराठीसाठी क्रिकेट विश्वात मध्ये सुनील गावस्कर असतील, ले मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर असतील, यांची सुद्धा आहे. ही मराठी तुमची आहे, माझी आहे, मराठी आपल्या सर्वांची आहे. आणि म्हणून आपण सर्वच जण, सारेजण मराठी भाषेवर अलोट प्रेम करणारे आहोत. मी काय लेखक नाही, साहित्यिक नाही, विचारवंत नाही, मी एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून मी कार्यकर्ता म्हणून काम करतो. आता आपण पाहिलं मगाशी, आम्ही किती पदावर असलो तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. मगाशी अजितदादांकडे आपण पाहिलं, मागची लोक मागे बसले सगळे आपले साहित्यिक मोठी माणसं ती मागे आहेत म्हणून ते म्हणाले त्यांना पुढं घ्या. आता पुढं घ्यायचं तर ते तिकडे गेले खुर्च्या लावायला. म्हणजे तुम्ही आपली अजितदादांची ओळख ही स्पष्ट वक्ते, परखड मत मांडणारे आहेत, परंतु त्यांच्यातला जे कार्यकर्ता जागृत झालेला मी पाहिला आणि खऱ्या अर्थाने या सर्व सर्वांचा मान सन्मान झाला पाहिजे भावना त्यांच्यामध्ये आपण पाहिलं. आणि म्हणून आम्ही राजकारणी लोक कितीतरी प्रयत्न करून लेखकांना विषय पुरवतो, पण तरी दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये मराठीत राजकीय कादंबरी का नाही असा परिसंवाद झाला. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आम्ही तीन वर्षापूर्वी शांतीत मोठी क्रांती केली. जगभरात हा उठाव झाला, जगभरात तेहतीस देशांनी त्याचा त्याची दखल घेतली. मला सांगा, कादंबरीपेक्षा यापेक्षा मोठं राजकीय कथानक मिळू शकेल का? जाऊ द्या. खरं तर एक चांगली कादंबरी, जबरदस्त मोठा सिनेमा, नाटक होईल. साहित्यिकांना माझं आव्हान आहे, जरा आमच्याकडे बघा.
तरी असो, गमतीचा भाग, मराठी साहित्यात काय असावं काय नसावं हा साहित्यिकांचा अधिकार आहे. मराठी भाषेला साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. खरं तर माझी मराठी सरहद्दीचे अडसर केव्हाच ओलांडून पुढे गेली आहे. ने मजसी ने परत मातृभूमीला ही कविता स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ब्रायटनच्या समुद्र किनाऱ्यावर लिहिली, त्याला एकशे सोळा वर्ष झाली. आज संपूर्ण जगभरात मोठ्या प्रमाणावर मराठी लोक पसरलेत. आपली संस्कृती, आपली अस्मिता टिकवण्याचा प्रयत्न नेटाने ते करतायत, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी नुकतंच जे राजधानी दिल्ली येथे अठ्ठ्याण्णव मराठी साहित्य संमेलन झालं, दिल्लीमध्ये झालेल्या मराठी भाषेचा जयघोष प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये अभिमानाची लेणी कोरणारा ठरला. या संमेलनाच्या आयोजकांनी तालकटोरा स्टेडियम दिल्ली येथे दादा थोरले बाजीराव पेशवे, सुभेदार मल्हारराव होळकर आणि महापराक्रमी महादजी शिंदे यांचे अर्धाकृती पुतळे आणि बाकी तर का पैशाचा काय विषय नाहीच आहे, तुम्ही इकडे आहेतच. आणि उदय सामंत मगाशी सांगत होते की साहित्यिकांना देखील काय पेन्शन, पण त्यांच्याकडे म्हणाले पैसे आहेत, त्याच्यातले पैसे आपल्याला वेगळे देण्याचे कारण नाही. मी विचारलं त्यांना, ते म्हणाले आमच्याकडे पैसे आहेत, त्या पैशातून आम्ही हे करू. नक्की जे दादा इथं आहेत, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि नक्की यामधून मार्ग काढू. खरं म्हणजे छत्रपती शिवरायांची जयंती रशियातल्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मराठी मुलांनी साजरी केली. मी तिथं त्यांना शुभेच्छा दिल्या व्हीसीवरून. जपानमध्ये साजरी झाली. गेल्या वर्षी मॉरिशसमध्ये देवेंद्रजींच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं अनावरण झालं. पुढच्या आठवड्यात जपानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होतंय. मराठी पराक्रमावर, भाषेवर प्रेम करणारे जगभरात लोक पसरलेले आहेत. परंतु काही वर्षापासून मराठी माणसं एकमेकांना भेटल्यावर उगाच हिंदी इंग्रजीत बोलत असतात. काही वेळानंतर आपल्याला कळतं अरे याला मराठी समजते. आणि म्हणून साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा दिल्लीमध्ये ताराबाई भवाळकरांनी आपले कान टोचलेत. त्यांच्या सूचनेप्रमाणे जिथे शक्य असेल तिथं मराठीतच बोललं पाहिजे. जे जे मराठी आहे ते ते सर्व आपण जगवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे. या ठिकाणी गुरु ठाकूर यांची अत्यंत समर्पक कविता या ठिकाणी मला आठवते. गुरु ठाकूर म्हणतात, मिरवण्यापरी गिरवणे थोर, मिरवण्यापरी गिरवणे थोर, आणि संवादात धार राहो तिची, नको माऊलीची बेगडी बढाई, वर्तमान वर्तनात आई उमटावी. अशा अभिमान मिरवण्यापेक्षा आपल्या प्रत्येक वर्तनातून मराठीचा अभिमान जागवला पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने माय मराठीची सेवा ठरेल. माय मराठीवर नुसतं प्रेम करून भागणार नाही, तर मराठी साहित्य, नाटक, चित्रपट, लोककला, संगीत, खाद्यपदार्थ हे सगळं आपण टिकवलं पाहिजे. मराठीत बोलणारा, मराठी ऐकणारा आणि मराठी कलांचा आदर करणारा मराठी समाज आपल्याला टिकवला पाहिजे, वाढवला पाहिजे. आणि मराठीचा आग्रह धरणं म्हणजे इतर भाषांचा द्वेष करणं असं नाही. भाषा ही आपली अस्मिता आहे, भाषा ही आपली ओळख आहे, भाषा आपला अभिमान आहे, भाषा हेच आपलं अस्तित्व आहे. काळाच्या ओघात कितीतरी भाषा नामशेष झाल्या आहेत आणि म्हणून आपली भाषा संपली तर एक दिवस आपलं अस्तित्व संपेल. त्यामुळे भाषेचं जतन आणि संवर्धनाची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. केवळ जबाबदारीच नाही तर ते प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे. आता तर संगणकीय तंत्रज्ञान आलं, ज्ञान शाखांमधलं ज्ञानही मराठीत मिळतंय. आपली भाषा ही ज्ञानभाषा व्हायला हवी. ती व्यवहाराची भाषा झाली तर अधिक समृद्ध होईल आणि म्हणून व्यवहारात देखील आपण मराठी भाषेचा वापर केला पाहिजे. प्रसार, विस्तार, संवर्धन या ज्या चारही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून त्यासाठी भाषा तज्ज्ञांनी पुढाकार घेतला पाहिजे. साहित्यिक व्यासपीठावर राजकारणाने जाण्याबद्दल मतमतांतर असतील, परंतु भाषेच्या आणि मराठी साहित्याच्या सेवेस आम्ही मात्र सदैव तत्पर आहोत. खरं म्हणजे यासाठी आपण शासन म्हणून मुंबईत लवकर गौरवास्पद असं मराठी भाषा भवन उभं राहत आहे, ते मराठी भाषा भवन करतोय. रिद्धपूर येथे मराठी भाषेचं पहिलं विद्यापीठ होतंय. राज्यात सहा ठिकाणी पुस्तकांची गावं ही संकल्पना प्रत्यक्षात येते. आज कुठंतरी उदय सामंत जाऊन शिरवाडकरांच्या गावी, कुठलं ते शिरवाडे गावी कवितेचं गाव आपण जाहीर केलं आणि सुरू केलं. खरं म्हणजे कविवर मंगेश पाडगावकर यांचं उभादांडा हे जन्मगाव जन्मगाव कवितेचं गाव म्हणून तेही विकसित केलंय. खरं म्हणजे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने मराठीच्या बोलीचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणे शक्य होणार आहे. आणि म्हणून भारतातील सर्व विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय करता येईल, प्राचीन ग्रंथ अनुवादित करता येतील, ग्रंथालयाचं बळकटीकरण होईल, मराठीच्या उत्कर्षासाठी झटणाऱ्या संस्था, व्यक्तींना भरीव मदत करता येईल. आज या ठिकाणी मगाशी एक्कावन्न पुस्तकांचं प्रकाशन झालं, त्यातली सतरा पुस्तकंही नवलेखकांची होती. नवलेखकांमध्ये प्रचंड क्षमता आहे, विषयाची त्यांना जाण आहे, आजच्या पिढीचे प्रश्न मांडत आहेत, अत्यंत धाडसी लिखाणही होत आहे आणि म्हणून त्यांना देखील मोठं करण्याची जबाबदारी आपली आहे, मराठी भाषिकांची आहे. आणि म्हणून चित्रपट, नाटक, संगीत, कीर्तन, भजन, शिक्षण आणि साहित्याचा माध्यमातून या भाषेने हजारो वर्षाची समृद्ध परंपरा जपून ठेवली आहे. ती जोपासण्याचं काम शासन म्हणून आमच्या परीने आम्ही प्रामाणिकपणे करत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. आपण सर्वांनी मिळून हा गोवर्धन उचलला तर मराठी उचलला तर जगभरात मराठी दुमदुमू लागेल, मराठी साहित्य समुद्रापार, साता समुद्रापार गाजेल, यात कुणाच्याही मनात शंका असता कामा नये. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, कविवर्य सूर्य सुरेश भटांच्या चार ओळी मी या ठिकाणी म्हणतो.
गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आणि म्हणून सुरेश भटांचं हे शब्द मायभूला जसे लागू होतात तसेच मरा माय मराठीलाही अचूक लागू पडतात. आणि म्हणून या मराठी गौरव दिनाला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व पुरस्कार विजेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि उदय सामंत यांचंही मनापासून अभिनंदन करतो की फार दादा त्यांच्यावर बरोबर लक्ष ठेवा. आणि दादांचं लक्ष असलं म्हणजे फोन केला पण बघा इतकं फास्ट काम आहे आमचं. करतो, बघतो, पाहतो आमच्याकडे नाही. लगेच सांगायचं, लगेच लिहायचं, लगेच फोन उचलायचा, लगेच फोन करायचं, आदेश द्यायचे, काम तमाम, म्हणजे काम फत्ते. दुसरा काय अर्थ घेऊ नका. मगाशी आम्ही आज दोघं इथं कार्यक्रमाला आहोत आणि मुख्यमंत्री नाही आहेत. आता मुख्यमंत्र्यांची तब्येत बरोबर नाही आम्हाला त्यांनी सांगितलं दोघांनी, पण पत्रकार मित्र काल मुख्यमंत्री होते, आम्ही दोघं नव्हतो पूर्वनियोजित कार्यक्रमाला, आज आम्ही दोघंही आहोत. तर असं काय तुम्ही पत्रकारांना देखील माझी विनंती आहे की खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी मिळून पुढे नेऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.
धन्यवाद.